ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
सावन बाल जातो काशीला जातो काशीला, हे हे सावन बाल जातो काशीला जातो काशीला, सावन बाल.
ए गप्प! काय चाललंय?
चला आज मी लय खुश आहे.
का रे बाबा?
मला सांगा, आकाशात काळे ढग जमल्यावर काय होता?
पवन येतो.
चला त्याचा ना आपला भांडण झालाय, तो कसा येईल?
हे पवन म्हणजे वारा, वारा येतो, वारा सुटतो,
हाय, वारा सुटल्यानंतर काय होता?
विजा चमकतात,
हाय, विजा चमकल्यानंतर काय होता?
ढगांचा गडगडाट होतो,
हाय, गडगडाट झाल्यानंतर काय होता?
पाऊस येतो. अरे तू काय मघापासून कौन बनेगा करोडपती सारखं एकावर एक एकावर एक प्रश्न विचारतोय, नेमकं काय ते बोल.
सांगता सांगता मला सांगा, पाऊस पडल्यावर आपल्याला आनंद होतो, मग आपण काय करता?
आमचं काय सांगू शकत नाही, पण हा जो बेडूक असतो ना तो प्रचंड खुश होतो व भसाड्या आवाजात गाणं गातो, उड्या मारतो.
चला तुम्ही माझा अपमान करताव, तुम्ही माझा अपमान करताव, मी
काय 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 मी काय मी काय
मी काय मी काय काय नाही करणार.
हो तू काय? हा
चला पण एक काम करू शकतो, तुमच्यासाठी चाय आणि नाश्ता घेऊन येऊ शकतो.
हो ना, मग ठीक आहे. ए,
काय झाला?
अरे मी तुझा अपमान केला ना, मग
हा हा चला विसरलाच, तुमच्यासाठी चाय आणि नाश्ता घेऊन येतो, बाजूला व्हा.
हा अबे
श्लोक, काय रे, काय चाललंय?
अगं काही नाही ग, बाहेर जायचं होतं पण बाहेर पाऊस पडतोय.
बाहेर पाऊस पडतोय. <laughs> मी पण येते बाहेर पावसात भिजायला.
कुठे? अगं मी कामानिमित्त बाहेर चाललोय.
मग तू कामानिमित्त बाहेर जा, मी खाली जाऊन पावसात भिजते.
आजी नाही जायचा?
आ, तुझ्या बाबाची पण कधी हिंमत झाली नाही मला अडवायची. तू चक्क मला नाही जायचं म्हणून अडवतोयस.
अगं तुला दिसत नाही म्हणून म्हंटल.
कोण म्हणत?
अरे कशाला कोण म्हणायला हवं, मी सिद्ध करून दाखवू शकतो. थांब जरा.
हा,
हा मला सांग हे काय?
पुस्तक,
बरं त्यावर काय आहे?
अक्षर,
बरं ठीक आहे. हा मला सांग किती वाजले?
कालच्या एवढे.
बरं हे देखील जाऊ दे. हा आता मी शेवटचा प्रश्न विचारतो, ह्याचं जर उत्तर तू अचूक दिलंस ना तर तुझ्या माझ्यामधला वाद मिटला.
बर,
हा हा मला सांग हे किती?
सात.
सात. अगं माझ्या हाताला फक्त पाचच बोट आहेत, सात बोट नाही आहेत.
एकच हात होता काय?
बघ बोट तर लांबची, तुला हात देखील स्पष्ट दिसत नाहीये आणि ह्यामध्ये तू खालती चालली आहेस.
मी जाणार, मी जाणार, मी जाणार, मी जाणार, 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 जाणार.
नाही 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 नाही.
काय चाललंय दोघांचं?
आपण कशाबद्दल भांडत होतो रे?
पाऊस.
कुठे उंदीर? कुठे उंदीर? कुठे उंदीर?
इथे उंदराचा काय संबंध?
अरे आता तूच तर बोललास ना माऊस, माऊस म्हणजे उंदीर. कुठे आहे उंदीर?
अगं ए माऊस नाही ग, पाऊस पाऊस पाऊस.
पाऊस?
हा.
हाश, मी घाबरते ना उंदरांना. बरं आई, तुम्ही नाश्ता केलात का?
काय विसरलेस?
आई पण ना.
बरं झालं एकदाची गेली ती.
का रे, काय झालं?
अगं तिला भिजायचं होतं.
निजायचं होतं म्हणजे तू तिला आराम करायला दिला नाहीस?
अगं तसं नाही,
तसं नाही तर मग कसं? श्लोक, मी आणि तुझ्या बाबांनी तुला हेच संस्कार दिलेत का?
जरा शांत बस आणि माझ्या ओठांच्या हालचालीकडे नीट बघ.
हम्म,
निजायचं नाही, भिजायचं होतं, भिजायचं होतं.
नाही, भिजायचं होतं.
हा मी काय वेगळं बोललो का?
मग असं सरळ सांग ना. तू मला सरळ सरळ तसं सांगितलंही नाहीस, मग मला कसं कळणार? हा
अरे हो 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 हो, काय काय चाललंय? काय मायलेखाचं काय चाललंय?
प्रणाम बाबा.
अय्या, तुम्ही आलात.
मी रोजच येतो, त्यात खुश होण्यासारखं काय एवढं?
आज आपल्याला छत्री घ्यायला जायचंय ना.
हो, आणि मला पावसाळी कुडता.
आ? पावसाळी कुत्रा? ओके, ह्याला वेडबीड लागलाय का?
ए, ए, ए तुम्ही ना तुम्ही कोणालाही वेड करून टाका.
अगं कुत्रा नाही का?
अरे पावसाळी कुर्ता म्हणजे रेनकोट, रेनकोट म्हणायचं त्याला. आपण असं करू, हे सगळं पुढच्या महिन्यामध्ये घेऊ आपण.
आधीच हाऊस, त्यात पडला पाऊस.
म्हणजे काय म्हणायचं काय तुला?
तुम्ही मला छत्री घेणार की नाही तेवढं सांगा.
असं तू लहान मुलासारखं काय करते उगाच?
म्हणजे काय, मी पावसाळ्यात तुझ्याकडे छत्री नाही मागणार तर काय स्वेटर मागणार?
अरे हो आणू आपण केव्हा तरी आणू, चाल चाल आणू केव्हा तरी. हा
पण मग पुढच्या महिन्यापर्यंत आपण काय फक्त भिजतच राहायचं?
अरे भिजण्याचा सवाल येतो कुठे? आणि मुळात हे भिजण्या एवढा असा जोराने पाऊस सुरू तरी कुठे झालेला आहे?
हे बघा, प्रश्न पावसाचा नाही, इभ्रतीचा आहे.
अरे चा कमाल आहे, आता मध्येचा इभ्रतीचा प्रश्न कुठून आला बाबा?
बिल्डिंग मधल्या सगळ्या बायकांच्या नवीन छत्र्या आल्या.
हो, आणि सर्व मुलांकडे नवीन पावसाळी कुर्ते देखील आले.
<laughs> अरे ठीक आहे, बिल्डिंग मधल्या सगळ्या बायकांना आणि सगळ्या मुलांना मी स्वतः जातीनं जाऊन सांगतो की एक महिनाभर तुमचे रेनकोट्स आणि छत्र्या बाहेर काढू नका.
काही गरज नाहीये तुमच्या पुढे डोकं फोडून ना काही उपयोगच नाही. श्लोक चल रे.
एक मिनिट, कोणापुढे जाऊन डोकं फोडता तुम्ही? छत्री म्हणे काहीतरी बोलता.
सेवक, हे सेवक,
काय झालं साहेबानू?
काय झालं? काय काय झालं सेवक? अरे या घरामध्ये मागितल्याशिवाय चहा द्यायचाच नाही कुठल्याही माणसाला, असा काय नियम केलेला आहे की काय?
नाही साहेबानू, काय म्या जरा कामात होतो ना.
अरे मूर्ख माणसा, तू कामातच असलं पाहिजेस आणि या घरातली कामं करण्यासाठीच तुला इकडे ठेवलं आहे हे तुला कळलं पाहिजे.
तसं नाही हो, म्या माझ्या पर्शिलन कामामध्ये होतो.
कसल्या कामामध्ये होतास?
पर्शिलन काम, पर्शिलन.
प्रश- प्रश- प्रश्न काय?
काय साहेब तुम्ही बी, अहो तो इंग्रजी शब्द आहे, स्वतःचा काम, स्वतःचा.
अरे हा, इंग्रजी असल्यामुळे मला कळायला थोडा वेळ लागला. I think you mean personal. हां, येतोय येतोय, नाही थांबतो, इकडे थांबतो.
या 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 या.
तुझ्यापेक्षा तुझ्यापासून जरा लांबच असलेलं बरं आहे. मला सांग, काय तुझं एवढं पर्सनल काम काय होतं रे?
झालं ते काय, माझ्या चड्डीची नाडी निघाली होती ना, ती घालीत होतो.
अरे बाप रे, केवढा मोठा पर्सनल काम तुझा हा.
मग झाला आपल्या इज्जतीचा परस आहे ना,
मग अरे तुझी इज्जत म्हणजे काय? हा, जाऊन दे, तुझ्या इज्जतीचा प्रश्न सोडून दे. मी काय म्हणतो, मी गेले दोन चार दिवस तुला बघतोय, तू अनवाणी पायाने पायात चप्पल न घालता इकडे तिकडे का फिरतोयस रे बाबा?
माझी चप्पल तुटली ना.
अरे चप्पल तुटली तर मग नवीन घ्यायची ना.
त्याचं काय साहेबानू, तुम्ही मला जो लई कमी पगार देता ना, त्यात पैसे वाचून झाला मी पावसाळी चप्पल घेतलेली आहे.
पुढे बोल, पुढे बोल. घेतलेली आहे ना?
हा.
घेतले मग मुहूर्त बघताय काय? अरे घेतले तर मग घालायची नाही का?
नाही हो साहेब, काय माहिती का, पावसाळी चप्पल पावसात घालून खराब कशाला करायची, म्हणून मी ती घालीत नाही. कल्ला
अरे बाप रे, कळली रे कळली बाबा, तुझी अक्कल कळली. हे परमेश्वरा, सांगतोय तेच विचारतोय आता. परमेश्वरा, अरे कुठनं एक एक नग माझ्या पदरात टाकलेस रे बाबा?
मागच्या जन्मी तुम्ही थोडा तरी पुण्य केला असणार.
असेल बघ काय.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहो नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.